मस्साजोगमध्ये घडलेल्या संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणाची सध्या जोरदार राज्यात चर्चा सुरू आहे. तर अशा त्या घटनेनंतर राजकारण चांगलंच तापले. या सगळ्या प्रकरणात विरोधकांकडून धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांचं नाव घेतलं जाते. अशात अजित पवार मस्साजोगला गेले असताना धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून काढून टाकण्याची मागणी ही गावकऱ्यांकडून करण्यात आली होती. दरम्यान मंत्रिमंडळ विस्तारानंतरून आता पालकमंत्री पदाची जबाबदारी ही कुणाला मिळणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागले. मंत्र्यांची संख्या अधिक असल्यानं जिल्हा एक दावेदार अनेक अशी स्थिती निर्माण झाली. पण मग अशात मस्साजोगच्या वादानंतरून आता बीडचं पालकमंत्रीपद धनंजय मुंडे यांना मिळणार का, तर याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. खरं तर राज्यात पुन्हा एकदा महायुती सरकार यानंतरून पहिलंच अधिवेशन हे चांगलंच गाजलं, ते म्हणजे मस्साजोगच्या प्रकरणामुळे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येनंतरून हा मुद्दा विरोधकांनी उचलून धरला. विरोधकांबरोबरच सत्ताधारी आमदारांनी सुद्धा हा मुद्दा लावून धरलाय. तर या सगळ्या प्रकरणामध्ये पाहिलं तर धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती असलेल्या वाल्मिक कराड यांचं नाव विरोधकांकडून अनेकदा घेण्यात आले. तर धनंजय मुंडे हे देखील अधिवेशनात दिसले नाहीत. अशात हे प्रकरण गाजल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली. तर या प्रकरणामुळे बीडच्या एस पींची फडणवीसांनी बदली केली. त्याचसोबत या प्रकरणाचा तपास एस I टीच्या माध्यमातून करणार असं सुद्धा फडणवीस यांनी जाहीर केलं. आता असं असलं तरी धनंजय मुंडे यांच्या निकटवर्तीचं नाव या सगळ्या प्रकरणात घेतलं जाते. त्यामुळे मुंडेंना मंत्रिमंडळात ठेवून या प्रकरणात चौकशी कशी होणार असा प्रश्न देखील विरोधकांकडून उपस्थित केला जातोय. तर दुसरीकडे अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी अजित पवारांनी देशमुख कुटुंबियांची भेट घेतली. अजित पवारांनी गावकऱ्यांकडून घटनाक्रमाची माहिती घेतली. यावेळी धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातून काढून टाकण्याची मागणी सुद्धा गावकऱ्यांकडून करण्यात आली होती. रविवारी अजित पवारांचा नागरी सत्कार हा बारामतीत पार पडला. यावेळी देखील अजित पवारांनी मस्साजोगच्या घटनेतील मास्टर माइंडला सोडणार नसल्याचं बोलले होते. त्यामुळे एकीकडे मस्साजोगच्या प्रकरणामुळे धनंजय मुंडे यांच्या निकटवर्तीयांवर आरोप केले जात असताना आता धनंजय मुंडे यांना पालकमंत्रीपद हे मिळणार का याबद्दल शंका उपस्थित होती. तर यात खरं तर मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतरून आता पालकमंत्रीपद हे कोणाला मिळणार याकडे सर्वांचंच लक्ष लागले. अनेक जिल्ह्यांमध्ये मंत्र्यांची संख्या ही अधिक असल्यामुळे पालकमंत्री पदामध्ये जोरदार रस्सीखेच हा पाहायला मिळतोय. अशात बीडमधून धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे हे दोघेही मंत्री. तर धनंजय मुंडे याआधी बीडचे पालकमंत्री राहिलेले आहेत. दरम्यान बीडमध्ये कशा पद्धतीने गुन्हेगारी चालते याबद्दल सुरेश धस, आव्हाड आणि संदीप क्षीरसागर यांनी सभागृहात माहिती दिली. त्यामुळे पालकमंत्री म्हटल्यावर आता संपूर्ण जिल्ह्याचंच पालकत्व त्या मंत्र्याकडे असतं. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या जवळच्या सहकार्य चौकशी होत असल्याने पालकमंत्री पदावरून धनंजय मुंडे यांचा पत्ता कट होऊ शकतो अशी दाट शक्यता आहे. अशा दुसरीकडे पंकजा मुंडे या देखील मंत्री असल्याने लोकांचा रोष कमी करण्यासाठी बीडचे पालकमंत्रीपद पंकजा मुंडेंना दिलं जाऊ शकतं. अर्थात काही काळातच या सगळ्यांचा खुलासा होण्याची शक्यता आहे. अशात तुम्हाला काय वाटते, धनंजय मुंडेंना बीडचं पालकमंत्रीपद मिळायला हवं का? कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.